Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. धाराशिव जिल्ह्यात रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समितीच्या वतीने अभिवादन करण्यात आले. उपविभागीय अधिकारी संतोष राऊत व तहसीलदार मृणाल जाधव यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समितीच्या नियोजित जागेतील तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस पुष्पार्पण व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले आणि सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत समितीच्या वतीने करण्यात आले. नियोजित बाबी व जागेसंदर्भात उपविभागीय अधिकारी संतोष राऊत, तहसीलदार मृणाल जाधव यांना माहिती गणेश रानबा वाघमारे यांनी दिली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समितीच्या वतीने रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना तथागतास वंदन व पेढे वाटप करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी संतोष राऊत, तहसीलदार मृणाल जाधव, धनंजय राऊत, बबन वाघमारे, सिद्धार्थ बनसोडे, गणेश वाघमारे, संजय गजधने, प्रवीण जगताप, संग्राम बनसोडे, बाबासाहेब बनसोडे, धनंजय वाघमारे, पुष्पकांत माळाळे, अभिजित देडे, बाबासाहेब गुळी, ॲडव्होकेट अजय वाघाळे, अंकुश उबाळे, बलभीम कांबळे, संपतराव शिंदे, रमेश कांबळे, अतुल लष्करे, स्वराज जानराव, राजाराम बनसोडे, अमोल वाघमारे, रोहित शिंगाडे, संतोष वाघमारे, विकी नाईकवाडी, सचिन दिलपाक, राजगीर संस्थेचे नागनाथ गोरसे, ॲडव्होकेट अनुराग नागटिळक, सिद्धराम वाघमारे, संजय सरवदे, रोहित गाडे, तर नगर परिषद धाराशिवचे संजय कुलकर्णी, संतोष गायकवाड, भारत साळुंके, सुनील उमरे, शिवाजी वाघमारे, शीतल बनसोडे, दिगंबर डुकरे, अजय जानराव अन्य इतर उपस्थित होते. सूत्रसंचालन धनंजय वाघमारे यांनी केले तर आभार सिद्धार्थ बनसोडे यांनी मानले. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.